एस टी बसमध्ये गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र लांबविणाऱ्या टोळीचा श्रीरामपूर शहर पोलिसांनी पर्दाफाश केलाय, ज्यात चोरीला गेलेल्या वीस तोळे सोन्याच्या अकरा ऐवजांसह बीड जिल्ह्यातील सात महिलांसह दोन पुरुषांना जेरबंद केलंय. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी महिंद्रा स्कॉर्पिओ गाडीतून येत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचला असता आरोपींनी महिंद्रा स्कॉर्पिओ न थांबविल्यानं पोलिसांनी सिनेस्टाईल पद्धतीनं गुन्ह्यातील आरोपींच्या स्कॉर्पिओ गाडीवर झडप टाकून पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या तपासात या अगोदर आरोपींनी केलेली नऊ गुन्हे उघडकीस आले असून गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या एम एच बारा जी एफ छप्पन्न सदोतीस क्रमांकाची महिंद्रा स्कॉर्पिओ गाडीसह पोलिसांनी सतरा लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत असून आरोपींकडून आणखीन गुन्हे उघडकीस येणार असल्याची शक्यता पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी व्यक्त केली आहे.
बावीस अकरा दोन हजार तेवीसला सुमारे साडेदहा वाजताच्या दरम्यान धनश्री हंसी हंबीरराव सरनोबत बेचाळीस वर्ष ते बस स्टँडवर आली होती आणि ते प्रवासात होती. त्या दरम्यान त्यांच्या पं पैंताळीस हजार रुपयाच्या मिनी गंठन त्यांचे जे पर्स होता त्याच्यामध्ये कोणीतरी काढून घेतला. त्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये बारा सोळा ऑब्लिक दोन हजार तेवीस अंतर्गत धारा तीनशे एकोणऐंशी चौतीस अंतर्गत गुन्हा दर्ज करण्यात आला. त्याच्यामध्ये आपल्याला असा लक्षात आला की वारंवार अशी प्रकारची घटना श्रीरामपूर बस स्टँडमध्ये बस स्थानकमध्ये होत आहे. आपण एक टीमचं गठन केला आणि त्यांच्या बारकाईने तपास केला. आपल्याला अशी माहिती भेट भेटली की एक महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी आहे, त्यांचा नंबर पण आपल्याला भेटला होता. ते स्कॉर्पिओ गाडी वारंवार येत आहे, त्यांच्यामध्ये काही महिला आहे, त्यांचा सहभाग आहे आणि ते महिलाचा एक जो टोळी आहे ते बस स्थानकवर येतात आणि नंतर ते अशी घटनाला अंजाम देऊन ते परत जातात. त्याच्यामध्ये आपण एक सापळा वगैरे लावला. आपल्याला पांढरे रंगाची स्कॉर्पिओ एम एच बारा जी एफ छप्पन सत्तीस असा वाहन नेवासाकडून श्रीरामपूर येताना दिसला. आपण हात वगैरे लावून त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, त्यांनी थांबवला नाही. आपले जे श्रीरामपूर पोलीस स्टेशनचा जो पथक आहे त्यांनी ते वाहन अडवला आणि त्याच्यामध्ये आप त्याच्यामध्ये आरोपी आसराबाई उर्फ लक्ष्मी उर्फ आशाबाई तुकाराम पवार, सुनीता योगेश जाधव, वसंत विश्वनाथ मुंजाळ, जुबेर रजाक पठाण, कौशल्या सर्जेराव गायकवाड, सखुबाई सखाराम कुन्हाडे, कमल विठ्ठल जाधव, गवळण पांडुरंग गायकवाड, शालनबाई लक्ष्मण जाधव असे महिला आणि पुरुष होते. त्यांच्याशी बारकाईने तपास केली तपास केली तो असा निदर्शनास आला आहे वसंत विश्वनाथ गुंजाळ हा एस टी डिपो बीडमध्ये मेकॅनिक आहे, ते आपली हा स्कॉर्पिओ घेऊन या महिलाने घेऊन यायचा आणि त्यांच्यामध्ये हा जो होती आसराबाई उर्फ लक्ष्मी आणि सुनीता योगेश जाधव यांची मोडस अशी होती, ते गंठन चोरायचे आणि बाकीचे जे लोक आहे ते गर्दी करायचे, जेणेकरून हा जो कोणाच्या लक्षात येत नाही आणि ते असा करून वारंवार असं काम करायचे. आता यांच्याकडे बारकाईने तपास केला आणि तपासमध्ये आपले नऊ असे गुन्हे उघडकीस आले, ज्याच्यामध्ये जवळपास वीस तोळेचे जो आपले जो गंठन वगैरे आहे आणि सोन्याचा मुद्देमाल आहे ते आपल्याला आपण ते रिकवर केला, ज्यांच्या एकूण किंमत सतरा लाख सत्याहत्तर हजार रुपये होता. यांच्यामध्ये आपले अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, आपले D Y S P Basavarao Shivpuje, police निरीक्षक हर्षवर्धन गवळी, समाधान सोळंके, रघुवीर कारखेडे, राहुल नरवडे, गौतम लगड, गणेश गावडे, रमीज राजा अत्तार, संभाजी खरात, आकाश वाघमारे, महिला हेड कॉन्स्टेबल लवारे, पूनम मुनतोडे, अर्चना बडे, मीरा सलग, योगिता निकम, पूनम बागुल, रुपाली लोहाले लोहारे तसेच संतोष दरेकर, आकाश भैरट यांनी हा एक चांगला डिटेक्शन आहे. यांच्यामध्ये जो हे जो आरोपी महिला आहे त्यांच्याशी आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हे जे गुन्हेगार आहेत हे कोणत्या जिल्ह्यातले आहेत आणि अ, आणखी काही गुन्हे maharashtra मध्ये त्यांनी केलेले आहेत का आणि या लोकांना ताब्यात घेतलं आहे?
आता हे जो लोक आहे मूलतः बीड जिल्ह्याचे रहिवासी आहे, यांनी आणखी काही गुन्हे वगैरे केलेले आहे का यांच्याबद्दल आता तपास वगैरे सुरू आहे. आणखी गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ताब्यात घेतलंय, किती आरोपींना ताब्यात घेतलं?
त्याच्यामध्ये नऊ आरोपी आहे आपल्याकडे, नऊ आरोपी आहे, मी सांगितलं नऊ आरोपी आहे आणि नऊ गुन्हा आहे वेगवेगळे आपले श्रीरामपूर पोलीस स्टेशनचे तसेच आपला शेवगावचा आहे गुन्हा.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीनं घेतलेला स्पेशल रिपोर्ट.